अरे काय?
हाय फ्रेंड्स, तर आता तुम्हाला ना हे माझ्या मागं जे कपाट दिसतंय ना, हे माझ्या लग्नाचं कपाट आहे आणि हे आलंय माझ्या मुलाच्या बर्थडेच्या दिवशी आणि हे घेतलंय माझ्या ह्या मावशीने. लग्नाचं कपाट दोन हजार वीस आलंय दोन हजार चोवीस ला. तर ती आली होती स्पेशल माझ्या मुलाच्या बर्थडेसाठी. आज बर्थडे आहे, पंधरा ऑगस्ट आहे.
गळ्यातले पोत करा नीट.
आणि ही माझी मावशी बघा मुंबईची, आणि हे आमचे काका आहेत आणि त्यांची जी मुलगी आहे ना ती इथं लपलेली.
ए चिटिंग नाही मला व्हिडिओ.
आणि मामीला तर तुम्ही ओळखता ना, मामी आपल्या एक दोन ब्लॉग्स मध्ये आलेली आहे. आणि आपल्या विश्वजितला. तर आता कपाट दाखवते मी तुम्हाला. हे बघा कपाट, हे बघा काय लिहिलंय वरती बघा, मालन वावळे, मालन लक्ष्मण वावळे मावशी यांच्याकडून राणीला सप्रेम भेट.
अरविंद चांगलं तर राणाला राणाला.
मम्मी बघ,
हाय.
त्यांना सांगितलं मी लग्नाचं आत्ता कपाट आलंय,
हो, सगळं बाळाचं गिफ्ट लग्नाचं एकदा दिलं माझ्या
एकदाच दिलं. बाळाला पण वेगळं गिफ्ट आणलेलं आहे, असं नाही की बाळाचं गिफ्ट.
कारण की कारण की माझी मुलगी फार भांडते तिला, मला कबाड दिला नाही, कबाड दिला नाही, कबाड दिला नाही.
हा,
चलो बैठ जा.
आणि आता ना तू का रडायला लागली?
राणी याचं वाढू घे, राणी याचं वाढू घे.
याच्या रडा पड्या. काय झालं आता रडायला, काय झालं?
नाही, आता दाजी असते तर लय खुश झाले असते.
हा खुश तर झाले असते पण मग
ताईनं आणलं कपाट, ताईनं कपाट आणलं म्हणून म्हणून.
मी चाललो तिकडं. अरे काय?
काय घेऊ?
नको रडू नका मावशी.
नाही, माझे पप्पा खूप लाड करते.
काय झालं, लग्ना लग्नाच्या सव्वा महिन्यानंतरच पप्पा ऑफ झाले ना, मावशी त्याच्यानंतर आत्ताच आली. तर मावशी आल्यापासून मावशीला घर खाली खाली वाटतंय ना, तर त्याच्यामुळं ती आल्यावर पण तशीच रडली.
लागन तोंडाला, लागन तोंडाला, तोंडाला लागन.